नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही गेलेलो होतो गणपतीला आमच्या विशाल वैभवकडे. सत्यनारायणाची पूजा पण होती आणि गणपती बाप्पा पण बसवलेले होते. तर इथे विशाल वैभवकडे होती पूजा. तर पूर्ण ब्लॉग बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आमची पिंकी पण आलेली आहे, वहिनीला मदत करत होती. इकडे आमच्या अश्विनी आणि मयुरी स्वयंपाक करताय, म्हणजे आमच्या सुना आहे दोघी मोठ्या. प्राप्ती आली इथे. तर आम्ही गेलो होतो आज विशाल वैभवकडे, म्हणजे आमच्या भाऊबाबांकडे, मोठ्या भाऊंकडे गणपतीसाठी. इथे पुऱ्या लाटायचा कार्यक्रम चालू आहे आमचा. स्वयंपाक तर झालेला होता त्यांचा. मग नंतर आम्ही पुऱ्या वगैरे लाटू लागल्या. मग इथे मयुरी तळत होती आणि बाकी नंतर मग आरती वगैरे केली आम्ही. आता इथे पापड तळायचं काम चालू आहे मयुरीचं. इथे बच्चे कंपनी सगळी. छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. दीड दिवसाचाच गणपती बसवला होता, त्यामुळे मग पूजा पण करून घेतली होती त्यांनी लगेचच. मग आता इथे आरती वगैरे झाली. इथे सगळे पाहुणे वगैरे आलेले होते. आमची पूनम पण आलेली आहे, अंश. आरती वगैरे झाली. नंतर मग प्रसाद दिला सगळ्यांना आणि मग जेवायची तयारी केली होती. इथे बच्चे कंपनी बसली सगळी. नंतर मग इथे गप्पा मारणं चालू आहे आमचे जावई आणि सासरेबुवांच्या. पुऱ्या वगैरे लाटल्या, मग इथे तळून वगैरे झाला, कारण घरी स्वयंपाक बनवलेला होता. अश्विनी, मयुरी आणि पूनम तिघी जणींनी बनवलेला होता स्वयंपाक. ते आल्याच नाही, ते स्वयंपाक करत होते त्यामुळे. इथे नंतर मग आम्ही वाढून दिलं आणि मग जेवण वगैरे केलं. आता इथे ही पंगत बसली आहे. दोन रूम होत्या, त्यामध्ये दुसऱ्या रूममध्ये पण एक पंगत बसलेली होती. तर मी इथे यांना वाढत होती. नंतर दुसऱ्या रूममध्ये पण जेवायचा कार्यक्रम चालू होता.
ते आमचा अंश बसला आहे तिकडून. तर इथे घरची मंडळी बसली जेवायला, प्राची, पिंकी, ताई, ते रुपाली वाढते त्यांना जेवायला होतो.
प्राप्ती बसली आहे.
इथे वरण भात, पुरी, पापड, वटाणा बटाट्याची भाजी, गुलाबजाम, लोणचं. मग नंतर आम्ही पण बसलो जेवायला आणि बरेच जणांची येणं चालू होतं, त्यामुळे आम्हाला पण बाहेर जायचं होतं. तर मग आम्ही इथे जेवण करून निघलो होतो घरी. आणि मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.